आणि आत्ताचं दिलेलं आरक्षण पुन्हा एकदा त्याच वेनी चाललेलं आहे की हायकोर्टामध्ये ते टिकले परंतु सुप्रीम कोर्टामध्ये ते टिकणार नाही. त्याच्यामुळे संविधानाला तडा देणारं आरक्षण ना मराठ्यांना हवंय. त्याच्यामध्ये सुद्धा 50% आरक्षणाची मर्यादा घालून दिलेली होती. म्हणजे सरकार जर मोर्चा निघाला तर दोन डाव खेळणार आहे. manojjarange Patil यांनी मुंबईला मराठे जाणार ही घोषणा केलेली आहे. एकूणच सरकारने सुद्धा त्यांची बाजू स्पष्ट केलेली आहे की अर्थात हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि पोलीस याला हँडल करतील. म्हणजे फडणवीसांनी एक प्रकारे इशारा दिलेला आहे की मराठे मुंबईत आले तरी मला फार काही विशेष फरक पडत नाही. परंतु नेमका हा कॉन्फिडन्स आलेला कुठून आहे? मराठे मुंबईमध्ये जिंकणार की सरकार जिंकणार हा प्रश्न आता अवघ्या महाराष्ट्राला पडलेला आहे आणि त्याच्याबद्दलच आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. नेमके सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यामध्ये नेमकं काय असणार आहे, मनोज जरांगे पाटील या सगळ्या गोष्टींना कसं हँडल करणार आहेत, पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सरकार विरुद्ध मराठे हा वाद निर्माण होईल का, पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद निर्माण केला जाईल का, या सगळ्या सविस्तर प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओत करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण या व्हिडिओमध्ये प्रत्येक मुद्देसूद बारकाईने चर्चा आपण एका एका गोष्टीवरती करणार आहोत. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर हा व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अर्थात गेली जवळपास 40 वर्षांचा लढा मराठ्यांचा हा आरक्षणासाठी चालू आहे आणि या लढ्यामध्ये कित्येकांनी आपले प्राण गमावलेले आहे, कित्येकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांपासून तर आत्ता मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत हा एक तीव्र आणि खूप जास्त काळ चाललेला लढा आहे. अर्थात सुरुवातीच्या काळामध्ये मराठ्यांना आरक्षणाची तेवढी गरज भासली नाही, परंतु साधारणतः 1990 नंतर झालेलं औद्योगिकीकरण, शिक्षणाचं वाढलेलं प्रस्थ, शिक्षणाचं वाढलेलं महत्त्व आणि त्याच्यामध्ये निर्माण झालेली प्रचंड मोठी स्पर्धा, या सगळ्या गोष्टींनी मराठ्यांना आरक्षणाची गरज निर्माण केलेली आहे. आणि त्याच्यामुळे हा आरक्षणाचा लढा मागील काही वर्षांमध्ये हा अधिक तीव्र झाला. कोपर्डीची मराठा भगिनी तिच्या दुर्दैवी बलात्कार आणि हत्या प्रकरणानंतर हा लढा अजून जास्त तीव्र झाला आणि मागील काही वर्षामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणावरती झालेल्या हल्ल्यानंतर या लढ्याने एक रौद्र रूप धारण केलं. परंतु मराठ्यांच्या वाट्याला मागील 3 वेळपासून फक्त आणि फक्त फसवणूक आलेली आहे. साधारणतः 2014 मध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी नारायण राणे समितीच्या माध्यमातून दिलेलं आरक्षण असेल, त्यानंतर 2018 मध्ये देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आरक्षण असेल किंवा आत्ता 2024 मध्ये एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आरक्षण असेल, या सगळ्या आरक्षणांचं साम्य एक आहे की मराठ्यांची झालेली फसवणूक. त्याचं कारणही तसं आहे. खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण हे अल्पसंख्य असलं पाहिजे हे संविधान सभेमध्ये ठासून सांगितलेलं होतं. इंदिरा साहनी निकालामध्ये कोर्टाने 50% वरती आरक्षण नेता येणार नाही हे स्पष्ट सांगितलेलं होतं. त्याच्या आधीच्या काही केसेसमध्ये देखील सुद्धा, म्हणजे बालाजी यांच्या ज्या केस होती त्याच्यामध्ये सुद्धा 50% आरक्षणाची मर्यादा घालून दिलेली होती. आणि असं असताना सुद्धा प्रत्येक वेळी मराठ्यांना 50% वरचं आरक्षण दिल्या जातं आणि ते कोर्टामध्ये टिकत नाही. काँग्रेसने दिलेलं आरक्षण तर इतकं तकलादू होतं की ते उच्च न्यायालयातच रद्द झालं. देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आरक्षण त्यांनी उच्च न्यायालयामध्ये टिकवलं, परंतु सरकार गेल्यानंतर ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. आणि आत्ताचं दिलेलं आरक्षण पुन्हा एकदा त्याच वेनी चाललेलं आहे की हायकोर्टामध्ये ते टिकले परंतु सुप्रीम कोर्टामध्ये ते टिकणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये साधारणतः 52% आरक्षण आधीपासून आहे, EWSचं 10% म्हणजे 62% आणि मराठ्यांचं जर 10% त्याच्यामध्ये ऍड केलं तर ते तब्बल 72% आरक्षण होतंय, जे डॉक्टर बाबासाहेबांच्या समान संधीच्या मूळ तत्वालाच तडा देणारा आहे. त्याच्यामुळे संविधानाला तडा देणारं आरक्षण ना मराठ्यांना हवंय ना इतर समाजांनी ते सहन करावं, अशीच सध्याची परिस्थिती आहे. आणि त्यामुळे 50% आतलं आरक्षण, OBC मधलं आरक्षण हा मूळ मुद्दा मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरलेला आहे. त्याच्यामुळे आता मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघतील तर त्यासाठी काय काय येणाऱ्या गोष्टी आहेत त्या आधी नीट समजून घ्या. सगळ्यात पहिले 29 ऑगस्ट या काळामध्ये गणेशोत्सव असणार आहे आणि त्यामुळे काही जनहित याचिका आता कोर्टात जातील, ज्यांच्या माध्यमातून गणेशोत्सव मुंबईचा किती मोठा सण आहे, गणेशोत्सवाचं किती मोठं महत्त्व आहे, गणेशोत्सवामध्ये किती प्रचंड गर्दी जमा होणार आहे आणि त्यासाठी किती मोठा पोलीस फौज फाटा हा गणेशोत्सवासाठी गरजेचा आहे. आणि जर मनोज जरांगे पाटील मराठ्यांना घेऊन मुंबईत जर आले तर मुंबईच्या कायदा सुव्यवस्थेचे, महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेचे 3-13 वाजणार आणि म्हणून जरांगे पाटलांना कोर्टाच्या माध्यमातून मुंबईकडे येऊ दिल्या जाणार नाही. हा पहिला डाव सरकारच्या बाजूने खेळला जाणार आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये मराठे नेमके कोर्टामध्ये काय भूमिका मांडतील, कोर्ट नेमकं मराठ्यांची बाजू घेणार की सरकारची बाजू ऐकून घेणार, कोर्ट नेमकं मराठ्यांच्या बाजूनी निकाल देणार की सरकारच्या बाजूनी निकाल देणार, ही खूप मोठी टांगती तलवार या मोर्चावरती आज तरी आहे. आणि अर्थात मराठ्यांना शिव्या देऊन मोठा होणारा गुणरत्न सदावर्ते या गोष्टीमध्ये पुढे असेल हे तेवढंच खरं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिला वार तर कायद्याचा वापर करून मराठ्यांना आंतरवाली सराटीमध्येच थांबवणे हा सरकारचा प्रयत्न स्पष्ट आहे. म्हणूनच सरकार या गोष्टींबद्दल काहीही बोलायला तयार नाहीये. कोर्टानेच नकार दिला आहे, आम्ही तरी काय करू? म्हणजे एक प्रकारे आम्ही मराठ्यांना अडवतच नव्हतो, आमचा मराठ्यांसोबत काही वैर नाहीये, आम्हाला तर मराठ्यांबद्दल प्रचंड पुळका, आपुलकी आणि प्रेम आहे, हे एका बाजूला दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला कोर्टाची भिंत बनवून मराठ्यांना थांबवायचं. अर्थात या देशामध्ये प्रत्येक समाजाला आंदोलन करण्याचं, मोर्चा काढण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. मराठ्यांच्या आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये आजपर्यंत कधीही दंगली घडलेल्या नाहीये. मराठ्यांचे लाखोंचे मोर्चे अत्यंत कमी पोलीस फौज फाटेमध्ये सुद्धा निघतात. कुठल्याही प्रकारचा धांगडधिंगा, हुल्लडबाजी मराठ्यांच्या मोर्चात होत नाही.
ही मराठ्यांची कोर्टामध्ये जमेची बाजू आहे आणि त्यामुळे मराठ्यांना या आंदोलनाला परवानगी मिळण्याची शक्यता नक्कीच आहे आणि हे सरकार पण जाणून आहे. मग जर समजा एवढं सगळं करून मोर्चा जर अडवला नाही तर मग सरकारची पुढची पायरी काय असेल, तर जरांगे पाटलांसोबत रोज वाटाघाट्या करणे. म्हणजे सरकार जर मोर्चा निघाला तर दोन डाव खेळणार आहे. एक, जरांगेंसोबत चर्चा करणे एकनाथ शिंदे गटाच्या माध्यमातून आणि दोन, राष्ट्रवादीच्या गटाच्या माध्यमातून या मराठ्यांच्या मोर्चाला विरोध करणे. तो कसा, तर प्रचंड भ्रष्टाचाराने बरबटलेला, जातीचं पांघरून ओढलेला, खुद्द स्वतः आज बाहेर उद्या जेलमध्ये जाईल का याची शाश्वती नसलेला, फक्त जातीच्या नावावरती मोठा झालेला आणि जातीला कधीही मोठं न करणारा परंतु स्वतःला आणि कुटुंबाला मोठं करणारा छगन भुजबळ इथे समोर आणण्यात येईल. कारण धनंजय मुंडे गेल्यानंतर आता छगन भुजबळांना ताकद देण्याचं काम सुरू आहे आणि छगन भुजबळ यांचा मराठा विरोध हा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. छगन भुजबळ किती भ्रष्टाचारी आहे, छगन भुजबळची मानसिकता काय आहे आणि भुजबळला जरी हे करायचं नसेल ना तरी त्याला ब्लॅकमेल करून करायला लावणार. कारण भुजबळ 2 वर्ष 2.25 वर्ष जेलमध्ये जाऊन आलेले आहेत, त्यांना माहिती आहे तिथलं दुःख काय असतं, त्याच्यामुळे त्यांना ब्लॅकमेल करणं फार सोपं आहे. मग मराठ्यांच्या वाटाघाट्यांना, मराठ्यांच्या बार्गेनिंग पॉवरला जर कमी करायचं असेल तर आपल्याला हाके, भुजबळ, पडळकर यांना उचकवावंच लागेल. ही सरकारची भूमिका राहणार. कारण जेव्हा जेव्हा म्हणजे देवेंद्र फडणवीसांची एक स्टाईल आहे काम करण्याची की एखाद्याची मागणी मान्य करायची मला आहे, मी खूप पॉझिटिव्ह आहे असं एका बाजूला दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला याला समाजातून फार विरोध होतोय, त्याच्यामुळे कृपया तुम्ही समजून घ्या. अशा प्रकारची एक स्ट्रॅटेजी सरकारची आपण नेहमीच बघितलेली आहे, किमान देवेंद्र फडणवीस जेव्हापासून मुख्यमंत्री बनलेले आहेत. त्याच्यामुळे एका बाजूला भुजबळ, हाके, पडळकर यांना समोर केल्या जाणार, आणि मराठे कसे श्रीमंत आहेत, मराठ्यांना आरक्षणाची गरज कशी नाही, सुप्रीम कोर्टाने कसं मराठ्यांना आरक्षण नाकारलंय, मागच्या वेळी हायकोर्टाने आरक्षण नाकारताना मराठ्यांना कसं श्रीमंत दाखवलंय आणि मग मराठे कसे ओबीसीच्या जीवावर उठलेत, असं वातावरण तयार केलं जाईल. आणि एकूणच मराठ्यांच्या आंदोलनामधला जो कॉन्फिडन्स आहे तो कॉन्फिडन्स लेवल कमी करण्याचं काम करण्यात येईल. कसं मराठा आणि ओबीसींचा वाद या मोर्चामुळे निघणार आहे, कसं या वादाला फोडणी दिल्या जाणार आहे, असं वातावरण महाराष्ट्रात तयार केलं जाईल. आणि मराठा आणि ओबीसी दोघंही समजदार आहेत, परंतु यातले काही अत्यंत बिंडोक आहे, मग ते दोन्हीही बाजूचे आहेत. आणि मग या गोष्टीचं एक वातावरण निर्मिती तयार करून मराठ्यांची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याचं काम होईल. त्याच्यामुळे सगळ्यात पहिला आघात हा हायकोर्टाच्या माध्यमातून आंदोलन रोखणे, दुसरा दोन समाजांना एकमेकांच्या समोर उभं करणे आणि त्यातून वाटाघाट्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करणे. तिसरी महत्वाची गोष्ट, या सगळ्यांमध्ये सरकार काय करणार, तर देवेंद्र फडणवीसांनी एक शब्द प्रचलित केलाय, तत्वतः मान्यता. म्हणजे शब्दांचा खेळ रचणे, की आम्हाला तर तुम्हाला द्यायचंय परंतु काही तांत्रिक अडचणी आहे, काही कायद्याच्या अडचणी आहे, असाच GR काढता येत नाही, असाच अध्यादेश काढता येत नाही, मग आपण काहीतरी ऍडजस्टमेंट करू, तुम्ही तात्पुरतं चालल्या जा, आम्ही तुम्हाला काहीतरी देऊ. आणि हा खेळ एकदा मराठ्यांसोबत ऑलरेडी करून झालाय. मागच्या वेळी मनोज जरांगे पाटील आणि मराठे मुंबईच्या वेशीवरती अडवण्यात आले आणि एकनाथ शिंदेंनी तिथे एक नोटिफिकेशन काढलं, ते दिलं, गुलाल उधळला, सगळं केलं, मराठ्यांना परत पाठवलं आणि मराठ्यांचा घात केला. म्हणजे पुन्हा एकदा शब्दांच्या जाळ्यात अडकवून या प्रश्नाला बगल देणे आणि एकदा का मराठे परतीच्या मार्गाला गेले की परत मराठ्यांना वापस फिरायला खूप वेळ लागेल. म्हणजे एकूणच लबाडी करणे, अशा प्रकारचे तीन महत्वाच्या गोष्टी सरकार या आंदोलनाच्या काळामध्ये करणार.
याच्यामध्ये काही अजूनही गोष्टी आहे, मीडिया कव्हरेज उपलब्ध होऊ न देणे, जरांगेंची बदनामी करण्याचा प्रयत्न करणे, मराठे कसे शांतता अबाधित म्हणजे बाधित करणार आहेत अशा प्रकारचं वातावरण निर्माण करणे, हे सगळे झाले छोटे छोटे पिल्लू. परंतु सगळ्यात पहिले कोर्ट, 2 समाजांना एकमेकांच्या विरोधात उभं करणे आणि 3 लबाडी करणे, ह्या तीन गोष्टींचे उत्तर जर मराठे आंतरवाली सराटीतून घेऊन जर निघाले तर मात्र सरकारला मराठ्यांसमोर झुकावं लागेल आणि मराठ्यांचा विजय होणार. परंतु या तीन पैकी कुठल्याही गोष्टीमध्ये जर मराठे फसले तर मात्र सरकारचा विजय होणार आणि मराठे पुन्हा एकदा हरणार, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या या डावांना जरांगे पाटील आणि मराठे कसं उत्तर देताय हे अवघा महाराष्ट्र बघेलच. परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण, विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. आणि अजूनही जर तुम्ही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.